उपमुख्यमंत्र्याचे कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे यांच्या हस्ते महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या बसव मूर्तीचे पूजन संपन्न. बुधवारी वाळीवेस येथे श्री महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या नेतृत्वाखाली शहरातील विविध मंडळांनी महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त उत्साहाने व भक्तिभावाने मिरवणूक काढून बसवेश्वरांचा जय जयकार केला. सायंकाळी सहा वाजता जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने काढण्यात आलेल्या उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांच्या बसवेश्वरांच्या मूर्तीची पूजा करून झाला. यावेळी ट्रस्टी अध्यक्ष चिदानंद वनारोटे, ट्रस्टी सचिव जगदीश पाटील, उत्सव अध्यक्ष मनीष काजे, उत्सव कार्याध्यक्ष संतोष केंगनाळकर, सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त संदीप कारंजे, ट्रस्टी गणेश चिंचोळी, आनंद मुस्तारे, रेवणसिद्ध आवजे, सचिन शिवशक्ती, मल्लीनाथ सोलापुरे, गुरुशांत मोकाशी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत ही मिरवणूक निघाली.